नमस्कार मंडळी, सर्व काय नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, शेती व्यवसाय करण्यासाठी इच्छा नाही तर आवड लागते आणि आवड असली तर तुम्ही शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग केले त्याच्यामध्ये यशस्वी होत. तर तुम्ही पाहू शकता, आता हे मक्काचं पीक शेतामध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भाजीपाल्याचे पीकसुद्धा टाकलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मक्काचं पीक उगून किती मोठं झालेलं आहे आणि याच्यामध्ये मेथीचं पीक टाकलेलं आहे. तर मक्काचं पीक थोडंसं मोठं होऊस तर आपलं हे मेथीचं पीक निघून जातं, म्हणजेच आपला खर्च आणि चांगल्या प्रकारे पैसेसुद्धा भाव असला तर याच्यामध्ये होऊन जाते आणि मक्काचं पीक आपलं जशाला तसे. तर तुम्ही पाहू शकता मक्काचं पीकसुद्धा चांगल्या प्रकारे आलेलं आहे आणि ज्या पिकामध्ये मेथीचं पीक टाकलेलं नाही तीसुद्धा मक्का तशीच आहे आणि ही मक्कासुद्धा त्याच प्रकारे आहे. म्हणजेच तुम्ही एका पिकासोबत डबल पीक घेऊन चांगल्या प्रकारे नियोजन करून केलं तर त्याच्यामध्ये फायदा होतो म्हणजे होतोच. म्हणून शेती व्यवसायामध्ये इच्छा नाही तर आवड लागते आणि आवड असली तर शेतीमध्ये आपण नवीन नवीन प्रयोग करून चांगले पैसेसुद्धा कमवू शकतो.